नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की स्वामींच्या कोणत्या सेवा कराव्या. तर बऱ्याच महिलांना वेळ नसतो, बऱ्याच दादांना वेळ नसतो, मग त्यांच्यासाठी कोणत्या खास सेवा आहेत, वेळात वेळ काढून एकदम कमी वेळातल्या सेवा, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर बऱ्याच वेळा काय होतं, गुरुचरित्राचे पारायण करायचं असतं काही महिलांना, पण त्यांच्या घरी लहान मुलबाळ असतं किंवा काही महिला नवीन स्वामींच्या सेवे सेवा चालू करतात. म्हणजेच की कोणीतरी एकाने सांगितलं की तू स्वामींची सेवा कर, तुझी ही ही अडचण असेल तर तू ती अडचण दूर होईल. मग त्यावेळेस पण त्या महिलांना प्रश्न पडतो नक्की कोणत्या सेवा करायच्या. आपण श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आणला, पण त्यातले नक्की किती अध्याय वाचायचे, किती पारायण करायचे आणि किती जपमाळ करायचे, असा सतत प्रश्न पडत असतो. तर मग काय करायचं आहे, तुम्ही जर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आणली असेल तर सगळ्यात पहिलं म्हणजे स्वामींचा फोटो असो किंवा मूर्ती असो, त्यांना देवघरात स्थापन करण्या अगोदर दुधाने आणि गंगाजल याच्याने अभिषेक करायचा आहे आणि नामस्मरण करायचं आहे. हेच की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि मग ज्यावेळेस अभिषेक वगैरे झाला त्यानंतर मग फोटोची म्हणा किंवा मूर्तीची म्हणा स्थापना करायची आहे देवघरात. आणि स्थापना झाल्यानंतर मग तुम्ही जी जपमाळ आणली आहे ती जपमाळ पण पाण्याने स्वच्छ म्हणजे धुवून घ्यायची आहे. गोमूत्र शिंपडायचं आहे. स्वामींना जे सगळ्यात जास्त आवडतं ही नात तर स्वामींच्या फोटोला म्हणा किंवा मूर्तीला लावायचं आहे आणि अष्टगंध लावायचा आहे. जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही मग सुरुवातीला ह्या गोष्टी करू शकता. आणि मग त्यानंतर तुम्हाला सुरुवात करायची आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत हे जे ग्रंथ आहे त्या त्या ग्रंथाचे बरेच जण एकशे आठ पारायण करतात. म्हणजेच की संकल्प करतात की मी एवढ्या एवढ्या दिवसात एकशे आठ पारायण करेन किंवा एकवीस पारायण करेन किंवा अकरा, तर माझं हे हे काम आहे तर तुम्ही हे काम पूर्ण करा असा संकल्प करतात. आता संकल्प न करता पण तुम्हाला जर करायचं असेल तर मग त्यासाठी काय करायला लागेल की दररोज तुम्हाला तीन अध्याय वाचन करायचे आहेत. मग सकाळी वाचन करा, शक्यतो तुम्ही सकाळीच वाचन करा, ज्यावेळेस तुमची देवपूजा होईल त्यावेळेस. मग वाचन झाल्यानंतर जर आता बऱ्याच महिलांना वेळ नसतो सकाळी, मूलबाळ वगैरे असल्यानंतर, मग त्यांना जर दुपारी वेळ भेटत असेल तर मग तुम्ही दुपारी पण वाचन करू शकता. आणि मग नसेल जमत तर मग संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस दिवा अगरबत्ती लावूनच वाचन करायचं. तर ज्यावेळेस तुम्ही वाचन करणार असाल त्यावेळेस तुम्ही दिवा अगरबत्ती लावूनच वाचन करा.
हे झाले श्री स्वामी चरित्र ग्रंथामध्ये एकूण एकवीस अध्याय असतात. मग त्यातले तुम्हाला दररोज तीन अध्याय वाचन करायचे आहे. आता जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर तुम्ही मग किती दिवसात, म्हणजे जर तुम्हाला एक पारायण करायचं असेल तर सात दिवसात तुमचे एकवीस अध्याय पूर्ण होतात. म्हणजेच की दररोज तीन अध्याय वाचन केल्यानंतर. मग तुम्हाला लवकर जर पूर्ण करायचं असेल तर मग तुम्ही सकाळी तीन अध्याय, दुपारी तीन अध्याय आणि संध्याकाळी तीन अध्याय असं वाचन करून पण केलात तरी पण तुमचं मग पारायण लवकर पूर्ण होईल. तसं तुम्हाला वाचन करायचं असेल तर मग संकल्प नसेल तर तुम्ही मग दररोज फक्त तीन अध्याय वाचन करा. मग त्यानंतर जी दुसरी गोष्ट म्हणजे की स्वामी नामाचा जप किती वेळा करायचा. आता ज्यावेळेस सुरुवातीला स्वामी सेवा करत असाल तर शक्यतो तुम्ही अकरा माळी जप करा. म्हणजे एकशे आठ मण्यांची माळा असती तर अकरा वेळा अकरा माळी जप करा तुम्ही. म्हणजे त्यावेळेस पण नामस्मरण हेच घ्यायचं आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. मग हे नामस्मरण झाल्यानंतर ज्या दिवशी स्वामींचा तुम्ही फोटो म्हणा किंवा मूर्ती म्हणा ते घेऊन येसाल त्यावेळेस मग तुम्हाला काहीतरी गोड बनवायचं आहे. गोड म्हणजे रवा बनवा किंवा काहीतरी खीर बनवा, हे असंच काहीतरी तुम्ही मग बनवू शकता. जर ते पण काही शक्य झालं नसेल तर तुम्ही एखादं फळ वगैरे ठेवू शकता. पण आता साधं आहे की रवा किंवा खीर वगैरे आपण तर बनवूच शकतो थोडीशी नैवेद्यापुरती, आणि मग तो प्रसाद मग तुम्ही घरातल्यानेच खायचा आहे. मग ह्या दोन सेवा झाल्यानंतर मग एक सेवा म्हणजे तारक मंत्र पण तुम्हाला सुरुवातीला अकरा वेळाच म्हणायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण स्वामींच्या सुरुवातीला सेवा करतो त्यावेळेस जास्तीत जास्त आपण स्वामींच्या सेवा करायच्या आहेत. म्हणजेच की काय होतं, आपण जेवढं स्वामींच्या सेवा करू तेवढं आपण स्वामींच्या लवकर जवळ जाऊ, म्हणजे स्वामींमध्ये लवकर लीन होऊ. स्वामी सेवा करताना आपलं मन विचलित होत नाही, त्यामुळे मग सतत विचलित होतं सुरुवातीला, पण आपण जेवढी जास्त सेवा करू तेवढं कमी मन मग विचलित होतं. हळूहळू आपण जसं जसं आपण स्वामींच्या सेवा वाढवू तसं तसं आपलं मन मग सेवेमध्ये रमतं. तर मग हे झाले हे स्वामींचे स्वामींच्या सेवा करण्याबद्दल. आणि मग गुरुवारी तुम्ही ह्या तर आवर्जूनच सेवा करा, पण इतर दिवशी नाही जमलं तर गुरुवारी मग ह्या सेवा करणं चुकवू नका. आणि मग गुरुवारी जर तुम्हाला शक्य होत असेल तर मग मठामध्ये किंवा कुठं केंद्र असेल तर तिथं आरतीला नक्की जा. गुरुवारची एक तरी आरती तुम्ही स्वामींच्या म मठात किंवा मंदिरात घ्या आणि तिथं एक माळी, अकरा माळी शक्य होत नसेल तर एक माळी जप नक्की करा. ह्या एकदम साध्या सोप्या सेवा आहेत की जे की तुमच्यावर स्वामींची कृपा राहील. आपलं कधी म्हणजे एखादं मोठं अडथळा येणार असेल तर ते थोडक्यात निभावलं जाईल. त्यामुळे मग ह्या स्वामींच्या सेवा करायच्या आहेत. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती सांगायची होती. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग ह्या सगळ्या सेवा तुम्ही एकदा करून बघा. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.